shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा एकवीस ऑगस्ट म्हणजेच गुरुवारी आहे gurupushyamrut योग. gurupushyamrut योग सकाळी सहा वाजून तेवीस मिनिटांपासून सुरू होईल तर उत्तरार्ध बारा वाजून आठ मिनिटांपर्यंत असणार आहे. तसेच याच दिवशी श्रावणातील शेवटच्या गुरुवारी मासिक शिवरात्रीचे व्रत देखील केले जाणार आहे. गुरुवारी pushyanakshatra आलं तर त्या दिवशी gurupushyamrut योग होतो. हा योग सर्व कार्यासाठी शुभ समजला जातो. या योगावर सोने खरेदी केले असता त्यात वृद्धी होते. अशुभतेपासून वाचण्यासाठी gurupushyamrut योग श्रेष्ठ आहे. pushyanakshatra सर्व प्रकारच्या कार्यासाठी अत्यंत शुभ मानले गेले आहे. पुष्याचा अर्थ आहे पोषण करणारा, शक्ती देणारा, ऊर्जा देणारा. पुष्याचे आधीचे नाव तिष्य असे. त्याचा अर्थ आहे शुभ, सुंदर, सुख, संपदा देणारा. pushyanakshatra अतिशय शुभ आणि कल्याणकारी आहे. ऋग्वेदात पुष्याला तिष्य म्हणजेच मंगलदायी किंवा मांगलिक तारा असे म्हणतात. गुरुपुष्यामृत योगामध्ये माता लक्ष्मीच्या पूजनाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसेच आपल्याला या पूजेसोबत लक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं. असं केल्याने जीवनात सुख समृद्धी येते. लक्ष्मी देवीच्या कृपेने धनप्राप्ती होते. पैशासंबंधित काही समस्या असतील तर गुरुपुष्यामृत योगामध्ये लक्ष्मीची पूजा करावी. gurupushyamrut योग पूजा, मंत्र, तंत्र, संकल्प, साधना, जप करण्यासाठी उत्तम आहे. या दिवशी हाती घेतलेल्या कामांमध्ये यश मिळवण्यासाठी आपल्याला आपल्या कुलदेवीची मनोभावे पूजा करायची आहे. अक्षय तृतीयेप्रमाणे हा दिवस शुभ मानला जातो. या योगात तुम्ही जे काही काम करता ते यशस्वी होते, कुटुंबाची प्रगती होते. गुरुपुष्यामृत योगासोबतच अमृतसिद्ध योग आणि सर्वार्थ सिद्ध योग देखील या दिवशी तयार होत आहेत. आणि या योगांमध्ये जे पण आपण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. पुष्य नक्षत्राला नक्षत्रांमध्ये श्रेष्ठ मानले गेले आहे. तर गुरुवार हा बृहस्पती या शुभ ग्रहाचा वार असल्यामुळे ज्ञान, संपत्ती आणि समृद्धीचा कारक मानला जातो. पुष्य नक्षत्राचे स्वामी शनिदेव असून त्याची देवता बृहस्पती आहे. गुरुवारचा संबंध भगवान विष्णू आणि बृहस्पती या दोघांशी असल्यामुळे या दिवशी केलेले कोणतेही उपाय किंवा सेवा अतिशय प्रभावी मानल्या जातात. शास्त्रानुसार लक्ष्मी देवीचा जन्म याच दिवशी झाला होता. त्यामुळे संपत्ती, सौख्य, समृद्धी आणि यशासाठी हा काळ अत्यंत अनुकूल मानला जातो. आणि म्हणूनच गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आवर्जून आपल्याला अन्नपूर्णा देवीची सुद्धा पूजा आणि सेवाही करायची. अन्नपूर्णा देवीला आपल्याला ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या नशिबात नसेल ते सुद्धा आपल्याला मिळणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होणार आहे. तर ती कोणती वस्तू आपल्याला अर्पण करायची, कोणत्या वेळेत करायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी, त्याचबरोबर आपल्या कुलदेवीचं, महादेवांचं आणि गणपती बाप्पांचं तसेच देवगुरु बृहस्पतीचं स्मरण करायचं आणि स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद आणि गंगाजल टाकून स्नान करायची. ही स्नान केल्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यात आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. आता सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णूंसोबत माता लक्ष्मी, महादेवांची तसेच गणपती बाप्पा आणि कुबेर देवांची पूजाही करायची आहे, कारण लक्ष्मी आणि लक्ष्मीपती धन प्राप्तीचा आशीर्वाद देणारे आहेत, तर महादेव हे संकटनाशक आहेत, तर गणपती बाप्पा हे बुद्धिमत्ताचे देवता आहेत. लक्ष्मी प्राप्ती झाल्यावर तिचा आपल्याला योग्य प्रकारे उपयोग झाला पाहिजे, तिचं संरक्षण झालं पाहिजे. यामुळेच या सर्व देवी देवतांची पूजा करण्याला महत्त्व आहे. तसेच श्री सुक्तम आणि पुरुष सुक्तमचं पठण करून पंचोपचार पूजा करावी. कलशस्थापना केल्यास घरात धनधान्य वृद्धी व लक्ष्मी प्राप्ती होते. सध्या पवित्र श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये महादेवांसोबत माता पार्वतीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं आणि अन्नपूर्णा माता म्हणजे साक्षात माता पार्वतीचंच स्वरूप आहे. हिंदू धर्मात देवी अन्नपूर्णेला विशेष स्थान आहे. अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादाने कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळते. जो भक्त खऱ्या श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची आराधना करतो त्याचं घर कायम धनधान्याने भरलेलं असतं. धर्मग्रंथांमध्ये अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानण्यात आलं आहे. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीच्या हातात अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे. याचा अर्थ असा होतो की ती मुलगी ज्या नवीन घरात जाईल त्या घरात देवी अन्नपूर्णेच्या रूपाने धन धान्याची संपन्नता व्हावी आणि म्हणूनच अन्नपूर्णा देवीची पूजा केल्याने घरामध्ये सुख, समृद्धी आणि सौभाग्य नांदतं आणि जीवनात आनंद येतो. घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असल्याने घरामध्ये वास्तुदोष तसेच सर्व प्रकारची नकारात्मकता सुद्धा दूर होते. आता आपण सकाळी जेव्हा देवपूजा करणार तेव्हाच आपल्याला अन्नपूर्णा देवीची सुद्धा पूजाही करायची. अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला तामणामध्ये घ्यायचं आणि तिला जलाभिषेक हा करायचा आहे. तुम्ही अकरा पळी पाणी अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर अर्पण करू शकता. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करायचं आहे किंवा ओम श्री अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. जलाभिषेक करून झाल्यानंतर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. पुन्हा एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये आपल्याला हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. त्या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आणि त्यावर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवायचं आहे. आता अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि जी वस्तू आपल्याला अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची ती म्हणजे हळद. हळदीला gurupushyamrut योगाच्या दिवशी अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुम्ही gurupushyamrut योगामध्ये सोनं नाही खरेदी केलं तरीही चालेल, पण अवघ्या दहा रुपयाची का होईना तुम्हाला हळद हळद जी आहे ती आपल्या घरी खरेदी करून आणायची आहे. ही घ हळद आपल्या घरी आणल्यामुळे साक्षात माता लक्ष्मीला आपल्या घरी आणल्या एवढं आपल्याला पुण्य हे प्राप्त होणार आहे. आणि जर आपण gurupushyamrut योगामध्ये अन्नपूर्णा देवीला हळदीचं अर्चन केलं तर त्यामुळे आपण सोन्याहून मौल्यवान वस्तू अर्पण केल्याचं आपल्याला पुण्य हे प्राप्त होत असतं. आता आपल्याला वाटीभर हळद ही घ्यायची आहे. ज्याप्रमाणे आपण देवीला कुंकवाचं अर्चन करतो त्याचप्रमाणे आपल्याला हळदीचं अर्चन सुद्धा करायचं आहे. आता ह्या हळदीचं अर्चन करायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. आपल्या उजव्या हाताचा अंगठा, त्याचबरोबर मधलं बोट आणि करंगळी शेजारीचं जे बोट असतं त्याला अनामिका म्हणतात. या तीन बोटाने आपल्याला हे हळदीचं अर्चन जे आहे ते करायचं. या मृदे मुद्रेला मृगी मुद्रा असं म्हटलं जातं. आता हे अर्चन तुम्ही देवीच्या पायापासून तिच्या मस्तकापर्यंत करू शकतात किंवा डायरेक्ट डोक्यावर सुद्धा तुम्ही अर्चन हे करू शकता. आपल्याला एकशे आठ वेळा अन्नपूर्णा मातेचा नामजप करत हे हळदीचं अर्चन हे करायचं. प्रत्येक वेळी जेव्हा आपण अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर हळदीचं अर्चन करणार तेव्हा आपल्याला ओम श्री अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण देवीवर हळदीचं अर्चन करतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो त्यामुळे ही हळद जी आहे ती अभिमंत्रित होते. आणि अशा ह्या अभिमंत्रित हळदीमध्ये संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवायचं आहे. आता आपल्याला अन्नपूर्णा मातेला हात जोडून मनोभावे प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायची आहे, देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला या हळदीतनं बाहेर काढायचं आहे. अन्नपूर्णा मातेला स्वच्छ करून पुन्हा तांदळामध्ये आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवायचं आणि आपल्या देवघरामध्ये त्यांना पुन्हा स्थापित करून घ्यायचं आहे. आता ही जी हळद आपण अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर अर्पण केली होती तिला आपल्याला एका डबीमध्ये भरून ठेवायची आहे. आता ही हळद आपल्याला कोणत्याही देवपूजेमध्ये वापरता येणार नाही, पण आपल्या घरातील प्रत्येक सदस्याला दररोज आपल्याला या हळदीने कपाळावर टिळा हा लावायचा. असं केल्यामुळे आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याची भरभरून प्रगती तर होतेच होते, पण त्यांच्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकटसुद्धा येत नाही.
तसेच आपल्या कुंडलीतील गुरुग्रह सुद्धा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण आपल्याला कधीही कोणत्याही प्रकारच्या क्षेत्रामध्ये अपयशाचा सामना हा करावा लागत नाही. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे आपल्या नशिबात नसेल ते सुद्धा आपल्याला भेटणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.